वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. माझा आवाज येतोय का? आवाज येत असेल माझा तर कॉमेंट करा. जय भीम, जय भीम, जय शिवराय. सर्वांचा जय जयकार असू दे, सगळेजण आनंदात राहू दे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या लाईव्हला. वंदे मातरम. तर नक्कीच तुम्ही आवाज येत असेल, नमो बुद्धाय, आवाज येत असेल तर कॉमेंट करा. गुड मॉर्निंग नारी शक्ती आशिष झांबरे, खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. वंदे मातरम. तर मला आवाज येतोय का नारी शक्ती? प्लीज सांगा मला आवाज येतोय का? नथ पैठणी, पैठणी नाही आहे ही, पैठणी नाही आहे ही. हो, पैठणी नाही आहे ही, इरकली आहे. मला वाटतं इरकल आहे, इरकल. ह्याला या साडीला इरकल बोलतात, पैठणी नाही, इरकल.
आराध्या, अ, नथ पैठणी नाही ह्याला, नथ इरकल बोलतो. पैठणी वेगळी. पैठणीवर आहे ना मोराचे डिझाईन असतात. ज्याच्यावर मोर असतो ना त्याला पैठणी बोलतात आणि ही अशी डिझाईन ह्याला इरकल बोलतात किंवा ह्याला काहीतरी आणखीनच काहीतरी चांगलं नाव आहे. ओके, thank you नारी शक्ती. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अ, आज तुम्हा सर्वांना मी अ, दरवर्षी मी करते. आता जाईल मी ना तिकडे, तर तिकडे नक्की करेल, बघेल. खणाची साडी, हां, खणाची साडी, नथ खणाची साडी, बरोबर, राईट. इरकली पण नाही, इरकल पण वेगळी आहे. ही नथ खणाची साडी आहे. तर आज सावित्रीबाई फुले जयंती आहे, तीन जानेवारी, आणि त्याच्यात मी तुमच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि मी निघाली आहे त्या कार्यक्रमासाठी. तर ऑन the way आहे. तर कार्यक्रमाला गेल्यानंतर पण मी व्हिडिओ किंवा म्हणजे लाईव्ह करेन. तर आजचा दिवस खूप छान आहे. आज ज्या सावित्रीमाईमुळे आज आपण म्हणजे एक स्त्री बोलण्यासारखी झाली नाही का, तिची मतं मांडू शकली. स्वतंत्र विचार आणि वे वे स्वैर विचार, सैराट विचार आणि स्वतंत्र विचार यात फरक असतो. स्वतंत्र विचारसरणीची जी लोक असतात, मग ते स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे असतात, त्यांना चुकीच्या काही परंपरा ज्या असतात त्याला न मानणारी लोक हे नाही का म्हणजे थोडेसे हे असतात, स्पष्ट वक्ते असतात, निडर असतात आणि त्यांचे त्यांचे विचार किंवा त्यांचं व्यक्तिमत्व समाजाला सहजासहजी समाज स्वीकारत नाही. Happy journey. Thank you Nari Shakti, Aaradhya, thank you very much. म्हणजे जे लोक कणखर विचाराचे असतात, विचारसरणीचे असतात, त्यांना समाज इतक्या लवकर स्वीकारत नाही. त्यांच्याबद्दल जास्त करून निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक असा प्रोपोगंडा केला जातो. हे असं सगळ्यांच्याच बाबतीत होतं, बऱ्याच लोकांच्या बाबतीत असं होतं. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की जर त्यावेळेला सावित्रीबाई फुलेंनी असा विचार केला असता, म्हणजे आपल्या आपली बदनामी किंवा आपल्याला कोणी आपल्यावर चिखलफेक कोणी करत असेल तर आपण आपल्या ध्येयापासून, आपलं जे ध्येय असतं त्याच्यापासून आपण हे नाही व्हायला पाहिजे. आपलं मेन काय काम आहे, आपलं लक्ष काय आहे, संकल्प काय, तो नक्कीच आपण पूर्ण करायला पाहिजे. तो होऊ नये म्हणून खूप लोक प्रयत्न करतात. अ, सावित्रीबाई फुले यांच्यावर सुद्धा खूप चिखलफेक केली गेली, राईट?
आणि त्यांनी एवढं चिखलफेक, इतका अपमान सहन करून सुद्धा जे त्यांनी हाती घेतलेलं काम होतं समाजकार्याचं ते त्यांनी पूर्ण केलं. त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ दिला नाही. लोक अडथळा निर्माण करायचा खूप प्रयत्न करतात, परंतु तो अडथळ्यावरून आपण मात करायची असते, पुढे जायचं असतं. तर असं आहे. ब्रेकफास्ट केला का म्हणाले? हो हो आराध्यात मी आज ब्रेकफास्ट करून निघाले, पण जॅम ब्रेड मी, कारण मला लवकर निघायचं होतं घरून, चहा आणि जॅम ब्रेड मी घेतलेला आहे, म्हणजे केलेला आहे आणि ब्रेड बटर सोबत घेतलेला आहे, पाणी सोबत घेतलेलं आहे. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी बाहेरचं काही शक्यतो खात नाही, त्याच्यामुळे मी पाणी आणि काहीतरी खायला सोबत घेते प्रवासामध्ये वगैरे, शक्यतो घेते. नाईलाज जर झाला तरच मी बाहेरचं काही खाल्लं तर इडली वगैरे, पण मी तेलाचं वगैरे काय खाऊ शकत नाही. तेलाचं तर मी असंही तळलेलं बिळलेलं असंही खात नाही, फार कमी म्हणजे. हम्म, तर मी ब्रेकफास्ट केलेला आहे. I hope तुम्ही पण सर्वांनी ब्रेकफास्ट केला असेल आणि केला नसेल तर सर्वांनी ब्रेकफास्ट करा आणि छान छान खा, मस्त राहा, स्वस्त राहा, आनंदी राहा. तर तुम्ही विचार करा की त्यावेळेला ज्या पद्धतीनं सावित्रीबाई फुलेंना अ, त्यांचा अपमान करण्यात आला, त्यांना त्रास देण्यात आला, तर त्यांनी ते खचून गेल्या असत्या किंवा तर ते एवढं मोठं काम करू शकल्या असत्या का नसत्या. आणि त्यांनी जर समजा भारतातली पहिली मुलींची शाळा जर त्यांनी काढली नसती तर आज आपण शिक्षित झालो असतो का? म्हणून जे पण कोणी डॉक्टर, इंजिनियर, महिला ज्या बनतात त्यांनी त्यांचे उपकार मानलेच पाहिजे. सावित्रीच्या लेकी आपण स्वतःला जर बोलून घेतो तर सावित्रीची लेक कशी असली पाहिजे हे सुद्धा आपण आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, आपल्या आचरणातून सिद्ध करायला पाहिजे. आपण स्वतःला सावित्रीच्या लेकी म्हणायचं आणि दुसऱ्यांचा अपमान करायचा तर ती तिची लेक कधीच होऊ शकत नाही जी दुसऱ्यांचा अपमान करते, दुसऱ्यांना त्रास देते. अशी ती सावित्रीची लेक कधी होऊ शकत. सावित्रीची लेक होण्यासाठी सावित्री आईसारखं, सावित्री माईसारखं तुम्हाला जास्त नाही पण थोडा संघर्ष तर नक्कीच करावा लागेल. परंतु तुमचा संघर्ष कशासाठी असतो? लोकांना त्रास देण्यासाठी, लोकांना नावं ठेवण्यासाठी. सावित्रीची लेक होणं सुद्धा इतकं सोपं नाहीये. तर असं आहे. आणि जर समजा बघा, सगळे जे महापुरुष आहेत, जेवढे पण महापुरुष, महान लोक जे आपल्या देशासाठी होऊन गेले, संत महात्मा, त्या लोकांनी कधीच जातपात पाळली नाही. जातीपातीच्या विरो विरोधात त्यांनी आपलं प्रवचन, आपलं साहित्य, आपला लढा दिलेला आहे. किंवा एखाद्या प्रवचन करताना वगैरे त्यांनी मेन माणुसकीवर जोर दिलेला आहे की माणुसकी, स्वच्छता. म्हणजे बघा, संत गाडगे बाबांनी स्वच्छता अभियान राबवलं. हम्म शिक्षण. आज तुम्ही बघा की संत गाडगे गाडगे बाबांचं सुद्धा अ तुम्ही जर सगळं पाहिलं, म्हणजे त्यांचं प्रवचन वगैरे, की त्यांनी पाखंड पाखंडापासून दूर राहायला सांगितलं. तसं सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचं महत्त्व, त्याहूनही महिलांना शिक्षण, महिलांचं, मुलींची पहिली पहिली भारतातली पहिली मुलींची शाळा काढणाऱ्या त्या. परंतु आज तुम्ही बघा, कितीतरी महिला डॉक्टर, इंजिनियर होतात, पण ते त्यांचा ना उपकार जाणत नाही. आज त्यांना तर हे पण माहित नसेल. आता तुम्हाला खरी परिस्थिती सांगते की अशा कितीतरी अ, शिकलेले पण हुकलेले लोक मी बघितले की त्यांना तीन जानेवारी ही सावित्रीबाई फुले यांची जयंती हेच माहीत नाही. कळलं तुम्हाला? अशा प्रकारचं आहे. ती रावणाची रावणाची लेक आहे. अरे रावण तरी खूप चांगला होता, लक्षात घ्या. रावणाने रावणाने अशा बऱ्याच, रावण हा महापंडित होता, महापंडित होता. रावणा असं रावणाला वाईट बोलून चालणार नाही. आज का श्रीलंकेमध्ये रावणाची पूजा केली जाते. राम आणि रावण हा आपल्यामध्येच असतो, बरोबर? आपल्यातला राम, आपल्यातला रावण हा आपण ओळखायचा असतो आणि आपल्या वागणुकीतून तो दाखवायचा असतो. रावणाला नावं ठेवून चालत नाही, परंतु रावणाच्या नावाने चॅनल उघडणं, हा, आणि त्याच्यावर घाणेरड्या महिलांची अब्रू अ, वेशीवर टांगणं, कसले केक प्रायव्हेट पार्टचे, महिला पुरुषांच्या प्रायव्हेट पार्टचे केक, आंतरवस्त्र असं टाकून रावण चॅनल काढणं. आता ह्या विषयावर तर आता नाही बोलायचंय, उद्या बोललेले मी. आज मला, मी तुम्हाला म्हटलं ना की कधी कधी काय ना, आपल्याला आपल्या लाईफमध्ये, आपल्या आयुष्यात प्रायोरिटी काय ना ते आपण डिसाईड करायला पाहिजे. तर माझ्या आयुष्याची प्रायोरिटी आजचा दिवस खूप चांगला आहे आणि एका बिनडोक बाईच्यामुळे माझा आजचा दिवस खराब नाही, कारण मला माझ्या आयुष्यामध्ये ना इतर खूप महत्वाचे काम आहे. ज्या वेळेला मला मूड आणि वेळ असतो ना, तेव्हा मी या पानसट बाईकडे लक्ष देते, तिची कलई करते. तर सध्या मला त्या विषयावर नाही बोलायचंय, मी उद्या बोलेल त्या विषयावर. तर तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या आयुष्यामध्ये काय महत्वाचं आहे, प्रायोरिटी काय आहे ते तुम्ही डिसाईड करा आणि त्या पद्धतीनं तुमचं आयुष्य जगा. ला आयुष्यामध्ये असं पानसट लोक ना लोणच्याप्रमाणे ठेवायचं. जेव्हा आपल्याला असं वाटतं ना की ह्यांची जरा कलई करायला पाहिजे, तेव्हा कलई करायची. रोज रोज त्यांना इतकं महत्व नाही द्यायचं आणि मी कधीच दिलेलं नाही आतापर्यंत महत्व. म्हणाले ताई, तुम्ही एकदा लाईव्हला सावित्री सारखं कुंकू लावलं होतं. हो हो हो, लावलं होतं मी. मी आज पण लावणार होती, पण आता बघू, तिथे जिथे कार्यक्रमाला जाते ना, तिथे काहीतरी महिलांनी असं ठरवलं असेल तर मी लावेल, काय प्रॉब्लेम.
Happy journey. Thank you, thank you. Breakfast केला? हो केला. तर असं आहे. तर सावित्रीबाई फुलेंनी ज्या वेळेला म्हणजे जातपात विरोधी, जातपाताला झुगारून, पाखंडांना झुगारून त्यांनी एक महिलांनी अशा पद्धतीनं शिक्षण घेतलं पाहिजे, महिलांनी स्वाभिमानी आत आत्मनिर्भर व्हायला पाहिजे. अशामुळे जे त्यांनी जीवन झिजवलं, लोकांचा मान अपमान सहन केला, चिखलाचे गोळे, शेणाचे गोळे अंगावर झेलले, अशा सावित्रीबाई फुलेंचं आपण किती जरी म्हणजे बोलतात ना ऋण फेडू शकत नाही. त्यांनी पहिली शिक्षिका जी केली होती फातिमा शेख, एक मुस्लिम समाजाची होती. म्हणजे भारतातली पहिली शिक्षिका, पहिली शिक्षिका तसं बघायला तर सावित्रीबाई फुलेच आहे, त्यांनीच शिकवलं. परंतु पहिली शिक्षिका तसं बघायला मुलींना शिकवणारी प फातिमा बी शेख होत्या. हां, फातिमा शेखच होत्या. आणि त्यांनी मुस्लिम समाजाच्या त्या होत्या आणि त्यांनी एवढा क्रांतिकारक म्हणजे क्रांती ज्योती का म्हणतात, क्रांती सूर्य का बोलतात, कारण त्यांनी खरंच क्रांती घडवलेली आहे. इतकं सोपं नाही आहे. आणि त्या बऱ्यापैकी म्हणजे आपण म्हणतो ना महात्मा फुलेंचं जे प्रस्थ होतं त्यावेळेला, त्यावेळेचं प्रस्थ त्यांचं श्रीमंत होते ते खूप. म्हणजे त्यावेळेला टाटा बिर्ला अंबानीपेक्षा पण म्हणजे टाटा वगैरे जे होते त्या सगळ्या लोकांपेक्षा सुद्धा ते श्रीमंत होते. म्हणजे त्यावेळेचे तथाकथित जेवढे श्रीमंत लोक होते त्यांच्यापेक्षा जास्त श्रीमंत होते. परंतु त्यांनी त्यांची श्रीमंती आहे ना गोरगरिबांसाठी म्हणजे वापरली. तर तसं त्यांनी त्यांच्या घरातला हौद होता, पाण्याचा हौद, तो त्यांनी दलित मागासवर्गीयांसाठी खुला केला. म्हणजे विचार करा, त्यांनी एक व्यवसाय व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा, बिझनेसच्या माध्यमातून सुद्धा माणसाने कसं आत्मनिर्भर व्हायला पाहिजे ते सुद्धा कार्य केलं. म्हणजे क्रांती त्यांनी बऱ्याचशा क्रांती केलेल्या आहेत. आणि क्रांती ज्योती त्याच्यामुळेच त्यांना म्हणतात क्रांती ज्योती सूर्य महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना त्याच्यामुळे हे दोघं त्यांना त्याच्यामुळे इतकं म्हणजे महान समजलं जातं. त्यांना जी म्हणजे इतका क्रांतिकारी विचार होता त्यांचा की तुम्हाला सांगते मी, त्यावेळेला म्हणजे महात्मा फुले यांच्यावर खूप दबाव टाकला जात होता त्यांच्या फॅमिलीतर्फे की त्यांना मूल होत नव्हतं ना, मूल होत नव्हतं म्हणून की तुम्ही लग्न करा म्हणून दुसरं. इवन सावित्रीबाई फुले त्यासुद्धा बोलल्या होत्या त्यांना की तुम्ही लग्न करा दुसरं, जेणेकरून तुम्हाला मूल होईल वगैरे, वंश पुढे चालायला पाहिजे म्हणून वगैरे. पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, त्यावेळेला क्रांतीज्योती महात्मा फुले हे काय बोलले होते माहिती आहे का, की मूल होत नाही हे फक्त म्हणजे माझं अपयश किंवा असं हे नाहीये. जर समजा माझ्यामध्ये काही प्रॉब्लेम असता, म्हणजे बघा त्या त्यावेळेला किती क्रांतिकारी विचार त्यांनी मांडलेला, की जर ते म्हणाले होते जर माझ्यामध्ये काही प्रॉब्लेम असता माझ्यामध्ये काही प्रॉब्लेम असता तर तुम्ही सावित्रीबाई फुलेंचं लग्न लावून, तर त्यावेळेला ते बो ते काय बोलले की माझं जर समजा माझ्यात काय प्रॉब्लेम असता तर तुम्ही सावित्रीबाई फुले यांचं दुसरं लग्न लावून दिलं असतं का? म्हणजे एवढा क्रांतिकारी विचार त्यावेळेला मांडणारे महात्मा ज्योतिबा फुले होते. म्हणून क्रांतिकारी लोकांना ना अपमान म्हणजे समाजाकडून मा सन्मान मिळणं, अपमान होणं हे साहजिक असतं. पण ज्यावेळेला आपलं कार्य उभं राहतं, ज्यावेळेला आपलं आपण घेतलेला संकल्प पूर्ण होतो, त्यावेळेला समाजाकडून नक्कीच सन्मानाची वागणूक किंवा चांगलं चांगले बोलणारे पण लोक असतात पण वाईट बोलणारे सुद्धा लोक असतात. तर चांगलं आपण घ्यायचं असतं, वाईट आपण सोडून द्यायचं असतं. बघा, त्यांनी त्यांच्याकडे ते एवढे श्रीमंत होते, परंतु त्यांनी त्यांची श्रीमंती आहे ना समाजासाठी खर्च केली, बरोबर. ह्याच विचारधारेवर आहे ना मी माझं सुद्धा काय प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी पूर्णतः भारतातली पहिली पहिले मी अडॉप्शन घेणार आहे वीस लोकांचं, जे की पूर्णतः निराधार आहेत. याचं कारण मी तुम्हाला सांगते की जेवढे पण अनाथ आश्रम किंवा बेघरांचे आश्रम आहेत ना, त्यांच्यामध्ये ते तिथे को तिथे कोणाला घेतात माहिती आहे का? जे हातापायाने व्यवस्थित असतात, जे आश्रमामध्ये काम करू शकतात वगैरे. पण असे कितीतरी लोक आहेत की जे बस स्टँडवर, बस स्टॉपवर की बेवारस पद्धतीनं पडलेले असतात आणि त्यांना म्हणजे ते काहीच करू शकत नाही, काही म्हणजे काहीच नाही करू शकत. त्या लोकांना संस्थासुद्धा घेत नाही, त्यांचा संस्थासुद्धा त्यांना आपल्याकडे ठेवून घेत नाही. अशा लोकांना, वीस लोकांना मी म्हणजे दत्तक घेणार आहे आणि ह्यांच्या लोकांसाठी मी माननीय उच्च न्यायालयामध्ये पिटिशनसुद्धा दाखल केलेली आहे. तीचसुद्धा माझी प्रोसिजर आहे. ती काय दाखल केली आहे की मी शासनाकडे माहितीच्या अधिकाराखाली यांची माहिती मागितली होती की अशा किती प्रकारची लोकं बसस्टँडवर, धार्मिक स्थळावर, रेल्वे स्टेशनवर बेवारस पडलेली आहे, यांची आकडा मागितलेला, यांची मी माहिती मागितलेली. तर धक्कादायक माहिती मला शासनाकडून मिळाली की असा कुठल्याही प्रकारचा तपशील हा शासनाकडे उपलब्ध नाही आहे. मी माझ्या डोक्यामध्ये मला असं वाटलं की अरे आपलं आपण हिंदू किती, मुसलमान किती, मराठा किती, चांभार किती, मांग किती, या सगळ्या गोष्टीच्यासाठी आंदोलन करतो है ना, किंवा ह्याची माहिती मागवतो किंवा ह्याचं जनगणना ही शासनामार्फत होते. परंतु एक माणूस म्हणून एक व्यक्ती रस्त्यावर राहतो, त्याचं काहीच ओळख नसते, तो जगतो कसा तरी, आणि ज्यावेळेला तो म त्याचा मृत्यू होतो त्यावेळेला एक बेवारस मयत अशी नोंद होते आणि त्याची विल्हेवाट लावली जाते प्रशासनामार्फत. परंतु त्याच प्रशासनाकडे ह्यांचा तपशील उपलब्ध नाही आहे. अशी किती लोकं आहेत महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, मुंबईमध्ये, अशा कुठल्याही प्रकारचा तपशील हा शासनाकडे उपलब्ध नाही आहे. म्हणजे आपल्याकडे जातीय जनगणना होते, पण माणसाची जनगणना, माणूस म्हणून त्यांना जगण्याचा अधिकार नाही आहे का? त्यांची जनगणना होत नाही. तर अशा लोकांसाठी मी लढत आहे. माझा लढा कायदेशीररित्या न्यायालयीन सुद्धा आहे आणि मी स्वतः ती एक सुरुवात केलेली आहे की मी अशा लोकांसाठी, पूर्णतः निराधारांसाठी आधार आश्रम माझं तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत त्याचं उद्घाटनसुद्धा होईल. तुम्ही सगळे आमंत्रित आहात. तर अशा वीस लोकांना मी अडॉप्ट करणार आहे आणि याच्यासाठी मी कोणाकडूनही एक रुपयासुद्धा म्हणजे मदत घेत घेत नाही आहे किंवा कोणाकडून देणगी वगैरे घेत नाही आहे, डोनेशन वगैरे घेत नाही आहे. माझी जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी माझी सर्व मी अशा प्रकल्पासाठी खर्च करत आहे. तर बघा, मग हे ही हा जो विचार आहे ना, कुठून आलेला आहे? महात्मा फुले एवढे श्रीमंत असून, है ना, जर सम समाजासाठी एवढं करू शकतं, तर मी त्यांच्या विचारसरणीवर जर मला चालायचं असेल तर मी हे काम करू शकते. तर ही ऊर्जा आहे ना मला अशा लोकांकडून मिळते, असे जे लोकांनी समाजासाठी काम केलेलं आहे ना त्या लोकांकडून मिळते. एवढ्या सकाळी कुठे चाललाय? मॅजिक आहे, खूप खूप स्वागत आहे. मी चाललेले आहे कार्यक्रमाला. आज सावित्रीबाई फुले जयंती आहे ना, मी कार्यक्रमाला चाललेली आहे. त्यावेळेस वुमन एज्युकेशन इझी नव्हते. हो, नव्हते नव्हते आराध्या, खूप त्रास व्हायचा मु मुलींना. मुलींनी एज्युकेशन करणं म्हणजे महापाप, ती पाप करते अशा पद्धतीचं एक मानसिकता त्यावेळेला एक समाजाची होती आणि अशा मानसिकतेला छेद देण्याचं काम आपल्या सावित्रीबाई फुले यांनी केलेलं. तर मी सावित्रीची लेक जर स्वतःला म्हणून घेते ना, तर मला सावित्रीच्या लेकीप्रमाणे वागावं लागेल, राहावं लागेल, निदान त्या तेवढा प्रामाणिकपणे प्रयत्न तरी करावा लागेल. तर म्हटलं की चला प्रवासामध्ये थोडंसं बोलूया, थोडंसं टाइम पण जाईल. मग पुन्हा थोड्या वेळानंतर मग आता रील्स वगैरे बनवेल आणि रील्स पण एन्जॉय करा.
अ, महिला मुक्ती दिन आहे आज. महिलांना मुक्त करा या सर्वांना. <laughs> नारी शक्ती. कसं आहे माहितीये का, महिला मुक्ती दिन अ, प्र आहे अ, मुक्ती दिन जरी असला तरी सुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की महिलांनी सुद्धा ना तसे अ, प्रयत्न केला पाहिजे स्वतः मुक्त होण्याचा. जर तुम्ही युट्यूबवरची जी बंदी, अ, युट्यूबवर जी महिलांना बंदिस्त करण्याचं जे चालू आहे त्या गोष्टीमुळे ना बऱ्याच महिलांनी प्रयत्न केलाय आणि तो चांगला प्रयत्न आहे. नक्कीच तो एक दिवस येईल की जी पण व्यक्ती महिलांना ब्लॅकमेल करून, त्यांना टॉर्चर करून एक आपल्या स्वतःच्या हेकेखोर स्वभावामुळे मध्ये बंदिस्त करत आहे, तर नक्कीच त्या महिलांनी सुरुवात केलेली आहे स्वतःची मुक्तता करण्यासाठी आणि त्यांची मुक्तता लवकरात लवकर व्हावी आणि त्यांना मुक्त करण्यासाठी थोडाफार हातभार जर माझा लागत असेल किंवा एकमेकांचा एकमेकांना लागत असेल तर चांगलीच गोष्ट आहे ना. आज दिवसभर काय कार्यक्रम असतात जयंतीचे? आज दिवसभर कसं आहे की मॅजिक आहे, आपापल्यावर आहे. प्रत्येक जण बर बरेच लोक महिला सावित्रीबाई फुलेंबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नाहीये. मॅजिक आहे, तुम्हाला मी सत्य परिस्थिती सांगते की अक्षरशः एज्युकेटेड जे लोक आहेत ना, मोस्टली कितीतरी लोकांना मी बघितलंय, कितीतरी लोकांना मी जेव्हा विचारते तीन जानेवारीला काय, तर त्यांना सांगावं लागतं की तीन जानेवारीला ही सा सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे म्हणून. शिकलेले पण इतके हुकलेले आहेत ना की त्यांना सावित्रीबाई फुले कोण आहे हेच माहीत नाहीये. माझा स्व अनुभव सांगते. आणि तुम्ही सुद्धा आज दिवसभर आहे ना, तुमच्या जेवढ्या ओळखी पाळखीचे कोण लोक असतील ना, भले कोणाला फोन करून काय करून विचारा आज काय आहे बघा, आणि नोट डाऊन करा कोणाकोणाला सावित्रीबाई फुले, ज्या विशेष करून महिलांना मी सांगते की आज दिवसभर तुम्ही एक गोष्ट करा की तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये संपर्कात असणाऱ्या ज्या सुशिक्षित महिला आहेत त्यांना फोन करून किंवा मेसेज करून विचारा आज काय आहे आणि सावित्रीबाई फुले जयंती त्यांना माहीत आहे का विचारा. मी सांगते माझे अनुभव आतापर्यंत बऱ्याच लोकांना सावित्रीबाई फुले जयंती सुद्धा माहीत नसते, सावित्रीबाई फुले कोण आहेत हे सुद्धा माहीत नसतं. आणि अशा प्रकारे जे समाजामध्ये अशी परिस्थिती आहे याच्यामध्ये प्रबोधन होणं खूप गरजेचं आहे. तर मॅजिक आहे, आजच्या दिवसभरामध्ये आम्हीसावित्रीबाई फुले सावित्रीच्या लेकी त्यांचा जागर काय आहे, सावित्रीबाई फुले कोण आहेत, त्यांनी काय काम केलं असं सांगून प्रबोधन करत असतो. त्याच्यासाठी ती आज खास सकाळची लाईव्ह घेतलेली आहे. सावित्रीबाई फुले कोण आहेत हा सांगायचा प्रयत्न करत आहे. ताई नाश्ता केला का? हो नीलू, नाश्ता झाला माझा.
तर सावित्रीबाई फुले त्या आहेत ज्यांनी मा-, नारी शक्ती जी आहे आपली महिला शक्ती, त्याच्या आयुष्याला, त्यांच्या जीवनाला त्यांच्यामुळे आयाम आलेला आहे, त्यांच्या जीवनाला, त्यांच्या अस्तित्वाला अर्थ आलेला आहे. आणि सावित्रीबाई फुले त्या आहेत की त्यांनी नारी म्हणून, स्त्री म्हणून समाजामध्ये कशा पद्धतीनं मान सन्मान मिळवता येतो, स्वाभिमानाने जगता येतं हे त्यांच्यामुळे. आणि त्यांच्या शिक्षणाने त्यांनी जे <coughs> शिक्षणासाठी दारं ओपन करून दिली, उघडी करून दिली महिलांना, त्याच्यामुळे आज आपण आहोत आणि आज मी आहे, तुम्ही आहेत, आपण आपले विचार मांडू शकतो. तर नक्कीच आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देत असतानाच त्यांच्या आयुष्याचा जागर करण्याचा दिवस आहे. एकमेकांशी जास्तीत जास्त तुम्ही संपर्क करून सावित्रीबाई फुलेंच्या जीवनाबद्दल बोला, ऐका, सांगा. सर्व महिलांना स्वतंत्र अस्तित्व असलंच पाहिजे. हो हो, मला वाटतंय मस्त वाटतंय केसात गजरा. Thank you, thank you Neelu. तर चला, बाय बाय. काळजी घ्या तुमच्या सर्वांची. आणि आज खऱ्या अर्थाने तुम्ही सुद्धा सावित्रीबाई फुले जयंती तुमच्या पद्धतीने कशी साजरा करता येईल, निदान पाच लोकांना तरी तुम्ही महिलांना विचारा आणि महिलांना, ज्या पाच महिलांना माहीत नाहीयेत सावित्रीबाई फुले कोण आहेत, त्यांना सांगण्याचा प्रयत्न करा. गळ्यात ठुशी घातली असती तर छान वाटलं असतं. नाही, मला खूप उशीर झाला निघायला, सो निघाले मी. ठीक आहे, काय हरकत नाही. नेक्स्ट टाइम घालेल ठुशी वगैरे. तर तुम्हाला पुन्हा सर्वांना सावित्रीबाई फुले जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. नक्कीच तुम्ही हा उप उपक्रम करून बघा. तुमच्या कॉन्टॅक्टमधले पाच लोक अशी जी असतील की ज्यांना सावित्रीबाई फुले माहीत नाही आहेत, त्या कोण आहेत ते सांगायचा प्रयत्न करा. Okay, bye, take care, have a nice day, love you all.